G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागांमध्ये पावसाने दडी मारल्यामुळे बळीराजा हाती आलेल्या मका, सोयाबीन, तूर, मूग, बाजरी आदी पिके करपू लागल्याने पावसाची या पिकांना अत्यंत गरज असून बळीराजा हवालदिल झाला आहे. पण उद्या चौदा तारखेपासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडणार असल्याचे भाकीत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख, धामणगाव गुगळी, तालुका परभणी, जिल्हा सेलू यांनी केले असून मध्य महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडणार असल्याचे G D nine news Maharashtra चॅनलचे संपादक श्री गजानन देशमुख यांच्याशी केलेली बातचीत. कसा आहे महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज, ऐकूयात. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
नमस्कार, आपलं सर्वांचं जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. आता सध्याची परिस्थिती बघितली, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची उघडीप झालेली आहे आणि आता पिकं जी आहेत संपूर्ण पाण्यावरती आहेत आणि या बळीराजा जो आहे आकाशाकडे आता डोळे लावून बघतोय, आज येईल ना उद्या येईल त्या याने. तर आपल्यासमोर आता बोलण्यासाठी आहे शेतकऱ्यांचे कैवारी पंजाबराव डख साहेब आहेत, आता आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याकडनं या चालल्या आठवड्यामध्ये कसा पाऊस अंदाज असणार आहे आपण तो जाणून घेणार आहोत. डख साहेब, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप जिल्ह्यांमध्ये आपलं स्वागत आहे.
हॅलो, आज काय करा, हॅलो, आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
बोला बोला बोला. बरोबर.
सर्वप्रथम नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी आहे.
हा,
शेतकऱ्याला सांगा की म्हणजे आज रात्रीपासून तेरा ऑगस्ट पासून थोडं आज सुरुवात होईल पाऊस, पण चौदा ऑगस्ट चौदा पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यासह म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, येवला, निफाड सगळीकडे जोरदार पाऊस पडणार आहे.
हे थोडक्यात उत्तर महाराष्ट्र जर म्हटलं नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव
सगळीकडे तुमच्या उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे आठ दिवसात.
आठ दिवसामध्ये या या पावसाची सुरुवात कशा प्रकारे होईल?
तर आज सुरुवात होईल समजा, आज रात्रीच्या सुरुवात होईल, पण उद्यापासून मात्र लय जोर चालणार आहे विजेच्या कडकडाट.
अच्छा अच्छा अच्छा. आणि साधारणतः महाराष्ट्रामध्ये जर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात काय प्रकार असणार आहे, परिस्थिती कशी असणार आहे?
हा हा पाऊस तुम्हाला एक सांगतो, ते पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, आता सध्या तर पूर्व विदर्भ सुरू झालाय, पश्चिम विदर्भात देखील चालू झालाय, आमच्या मराठवाड्यात देखील चालू झालाय. आणि हे तसंच पाऊस पुढे पुढे सरकत उद्याच्याला तुमच्याकडे येणार आहे सकाळच्याला.
अच्छा अच्छा, म्हणजे आज रात्रीपासून आमच्याकडे पश्चिम मध्य महाराष्ट्रामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये आज रात्री पावसाला सुरुवात होते.
हो,
म्हणजे खरोखर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल.
आणि आणि नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा काही भाग आहे ना, दोडी ते सिन्नर तिकडे थोडा कमी प्रमाणात पाऊस आहे.
अच्छा, म्हणजे
त्यांच्यासाठी म्हणा की
सिन्नर पट्टा, सिन्नर तालुका जो आहे, सिन्नर तालुक्यात थोडा पावसाचं प्रमाण कमी असणार आहे.
हॅलो, तर मग तिथं कमी आहे ना, तर त्यांना म्हणा सगळ्यांना तुमच्या नदी नाल्याला पाणी येणार आहे, इतका पाऊस पडणार आहे ह्या दहा दिवसात.
अच्छा.
हो.
आणि तसं जर बघितलं पूर्व भाग जर बघितला, आता आपला संभाजीनगर असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल किंवा आपलं सॉरी धाराशिव असेल, या भागांमध्ये कसा प्रकार असणार तुमचा तुमचा पट्टा असणार मराठवाडा?
मराठवाड्यामध्ये धाराशिव झालं, लातूर झालं, बीड झालं, संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी सगळीकडं आज रात्रीलाच तिकडे सुरू होईल, पण उद्यापासून लय जोर धरणार आहे,
अच्छा, म्हणजे आज उद्या म्हणजे आज पण सुरुवात होईल, पण पावसाचं प्रमाण उद्यापासून जास्त राहणार आहे.
जास्त राहणार आहे.
अच्छा, आणि मला सांगा प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात जास्त पावसाचं प्रमाण असणार आहे? साहेब
सगळीकडे पाऊस. हॅलो,
बोला बोला.
सगळीकडेच राहणार आहे जास्त, म्हणजे ना सगळा भाग, सगळ्या मुंबई, पुणे, नाशिक सुद्धा पाऊस पडणार आहे खूप.
म्हणजे अच्छा
म्हणजे या पावसात म्हणजे तुम्हाला सांगतो विदर्भात पण जास्त आहे, धरणाचं पाणी सोडावं लागणार काही काही ठिकाणी,
अच्छा, म्हणजे बऱ्याच काळाच्या समाजात असं बोलावं लागेल तर पंधरा
म्हणजे अशी परिस्थिती राहील ह्या दहा दिवसामध्ये. आणि आणखीन एक ते सांगतो की तुमचं जे नाशिक जे मंदिर आहे ना मारुतीचं, ते नदीमधलं
गोदाव काठाचं गोदावरीचं जे मंदिर आहे मारुती मंदिर, दो
दुतोंड्या मारुती कोणते काय ते मारुती,
हा दोतोंड्या मारुती मंदिर, हा बोला बोला बोला.
हा, तर तिकडे काय होईल, पाऊस पडेल तर त्याला सुद्धा पाणी लागेल, म्हणजे अशी परिस्थिती आहे.
म्हणजे जर दुतोंड्या मारुतीला पाणी लागलं तर सायखेडा असेल, चांदोरी असेल, यांना अतिदक्षतेचा इशारा देत आहे जे जे शासन दिला असं वाटतं तुम्हाला?
हा, मुंबई, पुणे, नाशिक सगळीकडेच पाऊस राहणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मला सांगा पाठक साहेब, सध्याची परिस्थिती आता शेतकरी खूपच म्हणजे आता देवासारखी पावसाची वाट बघत बसलाय आणि खरं तर
काहीच नका फक्त आजचा दिवस वाट बघा म्हणा.
अच्छा, म्हणजे आज तुम्ही जो अंदाज दिलेला आहे आज शंभर टक्के करा आणि उद्यापासून महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे.
सगळीकडे उद्या त्याला पेपरला येईल की ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झाली म्हणून, असं सगळ्या
अच्छा अच्छा,
विदर्भात पाऊस झाला, पूर परिस्थिती झाली. पंधरा पासून तर मग आणखीन पाऊस वाढत, पंधरा म्हणजे चौदा, पंधरा, सोळा, सतरा खूप पडणार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन एक तारीख सांगा, अठरा, एकोणीस, वीस या तारखेत एक जोरदार पाऊस पडणार आहे.
बर, म्हणजे चौदा पंधरा सोळा सतरा पर्यंत समजा,
हो हो, आणि अठरा, एकोणीस, वीस
आणि आठ तारखेला अतिदक्षता म्हणायला गेला ना.
हो ते पण जोरदारच पाऊस पडणार आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे चांगल्या प्रकारे पाऊस असणार आहे.
म्हणजे बावीस तारखेपर्यंत पाऊस आहे.
येत्या बावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
हो.
अच्छा, खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेब. आपण आमच्या चॅनलमध्ये आमच्या बळीराजासाठी, शेतकरी राजासाठी जी तुम्ही अत्यंत महत्वपूर्ण ही बातमी आहे, एक आनंदाची बातमी म्हणायला लागेल, ही दिल्याबद्दल तुमचं खूप खूप आमच्या जीडी नाईन त्याच्या माझ्या चॅनलला आपलं खूप खूप स्वागत आहे. मी सर्व विनंती करतो का काही तांत्रिक कारणामुळे आमचा जीडी नाईन जो चॅनल होता काही कालांतरात ते बंद होता, हा नव्याने पुन्हा सुरू झालेला आहे. मी सर्वांना अजून विनंती करतो, आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, आयकॉन बेलचं बटन दाबा.